नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठासंदर्भात खात्रीशीर माहिती देण्याचं काम आपल्या चॅनलवर दिलं जातं. तर जून महिन्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांच्या परीक्षा झालेल्या आहेत. आता यांचा रिझल्ट कधी लागणार तर याची उत्कंठा होती. तर येथे रिझल्ट या टॅबवरती आता क्लिक केल्यानंतर आता काही अभ्यासक्रमांचा निकाल आता पोर्टलवरती उपलब्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. तर निकाल पाहण्यासाठी रिझल्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मे अँड जून हा ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल आणि येथे पाहू शकता अजून काही निकाल, अजून मोठ्या संख्येने निकाल येणं बाकी आहेत आणि काही निकाल प्रसिद्ध झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता की MSc zoology याचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे. त्याच्यानंतर सर्टिफिकेट प्रोग्राम इन कम्प्युटर, त्याचबरोबर पाहू शकता की certificate in English language, French language आणि जर्मन लँग्वेज. तर अशा निकालांबरोबरच डिप्लोमा इन ड्रॅमॅटिक्स, त्यानंतर पाहू शकता की प्रोग्राम ऑफ ग्राम रोजगार सेवक, त्यानंतर पाहू शकता की फार्मर प्रोड्युसर कंपनी मॅनेजमेंट, तसेच पाहू शकता की certificate fire safety engineering management. तर अशा या सर्व अभ्यासक्रमांबरोबरच certificate in D nutrition, diploma in laboratory techniques, तर यांचे निकाल नुकतेच प्रसिद्ध झालेले आहेत. निकाल या टॅबवरती क्लिक करून तुम्हाला हा निकाल पाहता येणार आहे. इतर अभ्यासक्रमांचे निकाल देखील येत्या काही दिवसात प्रसिद्ध होईल. निकाल पाहण्यासाठी येथे रिझल्ट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. रिझल्ट या टॅबवरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला निकाल लिंक पाहायला मिळेल आणि येथे click here online provisional result या टॅबवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला संपूर्ण लिस्ट पाहायला मिळणार आहे. अभ्यासक्रमाच्या समोर असणाऱ्या क्लिक here या टॅबवर क्लिक करायचं आहे. येथे तुम्हाला मे जून एक्झाम निवडायची आहे. त्यानंतर तुमचा इथे PRN number टाकायचा आहे. कॅप्चा टाईप करून सर्च या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा निकाल चेक करता येणार आहे. बहुतेक अभ्यासक्रमाचा निकाल अजून येणे बाकी आहे. निकाल आल्यानंतर संपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.